महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. मुली महिलांच्या सुरक्षिततेसाठी वसमत शहरातील बसस्टँड आणि शहरातील दामिनी पथकाची स्थापना करून रोड रोमिओचा बंदोबस्त करावा, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. वसमत शहरातील बसस्टँड परिसरामध्ये कॉलेज शाळेतील विद्यार्थिनीला रोड रोमिओचा अत्यंत त्रास होत असल्यामुळे या रोड रोमिओचा बंदोबस्त लावावा, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष काशीनाथ टोंपे यांच्यासह अनेक मनुष्याचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मी काशीनाथ टोंपे, वसमत तालुका अध्यक्ष, वसमत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उपविभागीय खलाळ साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं आहे. वसमत शहरात मुलीची छेड होत आहे. बसस्टँडवर, STमध्ये व कॉलेजमध्ये मुलीची छेड होत आहे. त्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं आणि SDM ऑफिसला पण निवेदन दिलं आणि DSP ऑफिसला देणार आहेत, पोलीस स्टेशनला देणार आहेत. मुलीचे वडील व मुली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही गवळी मारुती मंदिराजवळ मोठं आंदोलन छेडण्यात येईल. या निवेदनाची दखल जर नाही घेतली तर 8 दिवसात आम्ही मोठं आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला आघाडी तालुका अध्यक्ष शिवकांता गौराप्पा दिंडुरकर. मी तिथे हे सांगत आहे की बाबा समजा पोऱ्याची छेडछाड व्हायली शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, बस स्टँडला, त्याच्यामुळे पथक निवडण्यासाठी निवेदन देत आहे. दामिनी पथक निवडण्यासाठी SDO ऑफिसला निवेदन देण्यात आले, पोलीस स्टेशन.
तालुक्यामध्ये पक्षाच्या वतीनं जे आज काही लेखी निवेदनद्वारे जे काही देण्यात आलेलं आहे आणि ज्या लेखी निवेदनाचं जर नाही समजा काही जर मान्य झालं तर याच्या पुढे आम्ही मनसेच्या स्टाईलनं उत्तर देऊ. आम्ही आमच्या माय बहिणी लेक बाळी ज्या शाळेत असतील तर त्यांच्या सुरक्षेच्या विषयी मला जर सांगायचं तात्पर्य म्हणजे की त्यांचं जीवन थोडं धोक्यात आलेलं आहे. शाळा असो, कोणतंही कॉलेज असो, खेड्यातली मुलगी असो, सिटीतली असो, त्यांचं रक्षण झालं पाहिजे. आणि शाळेच्या आवारात, शाळेच्या शिवारात कोणी जर धूम्रपान करीत असेल तर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर, कोणी असो ते. अन्याय आम्हाला सहन होत नाही. आमचा पक्ष म्हणजे राजसाहेबाचा पक्ष आहे, अन्यथा दुबळा पक्ष नाही आहे. कारण आम्हाला अन्याय सहन होत नाही. आम्ही अन्याय करणाऱ्याच्या ढुंगणावरती लाथा मारू आणि याच्यानंतर जबाबदार फक्त पूर्णपणे शासन राहील, एवढं बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राज. दोन शब्द संपवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.